मंडळी, कालच पुणे पोलिसांनी योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांची हत्या त्यांच्या पत्नीनेच घडवून आणल्याचं सांगितलं आणि सर्वांनी डोक्याला हात लावला. एवढा मोठा व्यावसायिक माणूस, घरी गडगंज पैसा, भाचा आमदार, पण इतकं असूनही पैशांची हाव आणि अनैतिक प्रेम संबंधांमुळे त्यांची पत्नी त्यांच्या जीवावर उठली. मंडळी, या घटनेसारखीच एक घटना दोन हजार एकोणीस साली कल्याणमध्ये घडली होती. एका पोरीला तिचा होणारा नवरा पसंत नव्हता, पण घरच्यांच्या दबावामुळे तिनं लग्न केलं आणि तिसऱ्याच महिन्यात जबरदस्त प्लॅनिंग करून नवऱ्याचा काटा काढला. त्या बिचाऱ्याची काहीही चूक नसताना. नेमकं काय घडलं होतं तेव्हा, काय होतं कल्याणमधलं पत्नी वृषालीनं केलेलं पती जगदीशचं हत्याकांड, सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सहा मार्च दोन हजार एकोणीसची ती रात्र. त्या दिवशी रात्री दहा अकराच्या दरम्यान कल्याणमधील कोळशेवाडी पोलिसांना एक फोन आला. त्यामध्ये त्यांना अशी माहिती मिळाली की एका घरात शिरलेल्या चोरांनी एका व्यक्तीला मारहाण करून त्यांची हत्या केली. त्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करून तातडीनं तपासही सुरू केला. दरम्यान घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर पोलिसांना ती चोरीच्या उद्देशाने हत्या केल्याचं लॉजिक पटलं नाही, त्यामुळं तेही बुचकळ्यात पडले होते. पुढे शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला आणि पोलिसांना एक्झॅक्टली काय झालं असेल याचा अंदाज आला. त्यांनी हत्या झालेल्याच्या नवविवाहित पत्नीकडे कसून चौकशी केली. सुरुवातीला कबूल न होणाऱ्या पत्नीला पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर तिनं बोलायला सुरुवात केली आणि पोलीस सुद्धा तो धक्कादायक प्रकार ऐकून चाट पडले. तर झालं असं, नवविवाहित पत्नीच्या कबुली जबाबानुसार सहा मार्च दोन हजार एकोणीस रोजी संध्याकाळी दहा ते अकराच्या सुमारास मृत जगदीशची पत्नी वृषालीनं पतीच्या मामाला म्हणजेच नंदलाल यांना फोन करून अशी माहिती दिली की ती बाहेर गेली होती. आता घरी येऊन पाहते तर घरात सगळं सामान अस्ताव्यस्त पडले आणि घरी चोरी झाले. चोरांनी जगदीशला सुद्धा मारले असं म्हणत तिने रडत रडत मामाला ओझरती कल्पना दिली आणि कॉल ठेवून दिला. ते ऐकल्यानंतर घाबरून गेलेल्या नंदलाल यांनी तातडीनं ऑटो करून जगदीशचं घर गाठलं. त्यांनी बघितलं की घरात सगळं सामान खरंच अस्ताव्यस्त पडलेलं होतं आणि वृषाली तिच्या नवऱ्याजवळ बसून रडत होती. नंदलाल यांनी लगेचच शेजारच्यांच्या मदतीनं जगदीशला कल्याण ईस्टमधील भुजबळ यांच्या दवाखान्यात आणलं. भुजबळ हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी जगदीशला वरवर तपासून त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं असं सांगितलं. पण तिथं गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी जगदीश मृत झाल्याचं घोषित केलं. पुढे हा सगळा प्रकार पोलिसांना कॉल करून सांगण्यात आला. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जगदीशची बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवली व अत्यंत बारकाईनं घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान घटनास्थळाची पाहणी करताना पोलिसांना राहून राहून शंका येत होती की हा चोरीचा प्रकार नाहीये. दरम्यान त्यांनी वृषालीशी बोलण्याचा प्रयत्न केला असता ती प्रचंड दुःखात आहे हे बघून त्यांनी तिला थोडा वेळ दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी वृषालीची चौकशी केली असता वृषालीनं सांगितलं की घरात भाजीला काही नव्हतं, म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की येताना काहीतरी भाजीला घेऊन या, पण ते कामावरून येताना काहीच न घेता आले. त्यामुळं मी संध्याकाळी आठच्या सुमारास परत मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी गेले. मार्केटमधून तासाभरात परत आल्यानंतर नऊच्या सुमारास मला सगळं घर विस्कटलेलं दिसलं.
थोडं आत येऊन पाहिलं तर जगदीशही बेडवर निश्चित पडलेले दिसले. मग मी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला पण ते उठले नाहीत. त्यामुळे मी घाबरून मग नंदलाल मामांना फोन केला. मंडळी वृषालीची ही सगळी स्टोरी पोलिसांनी ऐकली, पण तरी भरवस्तीत असलेल्या उषा सदन या सोसायटीत संध्याकाळी आठ नऊच्या सुमारास कोणी चोर येतील आणि तेही एका व्यक्तीचा खून करून जातील यावर पोलिसांना विश्वास बसला नाही. त्यांचा संशय वाढत चालला होता. पोलीस कुठल्याही ठाम निष्कर्षांपर्यंत पोहोचत नव्हते. तोपर्यंत त्यांना पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळाला आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टवरून पोलिसांना बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. मग त्यांनी तपासाचा अँगल बदलला. मंडळी त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जगदीशला विषारी पदार्थ खायला देऊन नंतर त्याचा वायरने गळा आवळून हत्या केल्याचं उघड झालं. आता त्या प्रकरणी पोलिसांना हत्या झाल्याचा बनाव करणाऱ्या वृषालीवर संशय आला. त्यांनी वृषालीला पुन्हा ताब्यात घेऊन चौकशीला सुरुवात केली. पण निगरगट्ट काळजाची वृषाली काय बोलेना. त्यावेळी पोलिसांनी तिला आपला इंगा दाखवला आणि काही वेळातच वृषालीचा बनाव उघडा पडला. तिने जगदीशला मारल्याचं तिने कबूल केलं. याबद्दल वृषालीनं पोलिसांना सांगितलं की सहा महिन्यापूर्वी माझं लग्न ठरलं. लग्नाच्या आधी आमचा साखरपुडा झाला. जगदीश अंबरनाथ येथील एका फार्मा कंपनीत कामाला होता. साखरपुडा झाल्यानंतर आम्ही दोघे भेटायला लागलो. त्या काळात मला ही गोष्ट समजली की मला जसा जोडीदार हवा होता तसा जगदीश नाहीये. त्यानंतर मी त्याला हे समजवण्याचा प्रयत्न देखील केला. एकदा त्याला दादरमध्ये भेटले असताना मी त्याला स्पष्ट सांगितलं की आपण लग्न करायला नको, आपले विचार वेगळे आहेत. पण त्याला मी आवडले होते. शिवाय त्यानं असंही सांगितलं की आम्ही सगळ्या पाहुण्यांना, नातेवाईकांना ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता तुला जर लग्न करायचं नसेल तर तू घरात सगळ्यांना सांग की तुला हे लग्न करायचं नाहीये. मग मी तसं सगळ्यांना सांगितलं, पण माझ्या घरच्यांनी माझ्यावर दबाव टाकून मला सांगितलं की मुलगा चांगला आहे, लग्न कर. आणि मला नाईलाजाने एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी जगदीशसोबत लग्न करावं लागलं. पण लग्नानंतरही जगदीशचं आणि माझं पटत नव्हतं. शिवाय त्याच्या फॅमिलीशी खटके उडत असल्यामुळं आम्ही सेपरेट राहायला लागलो. पण त्यानंतरही तो मला जोडीदार म्हणून पसंत नव्हता. आमच्यात नेहमीच खटके उडत होते आणि या वादातूनच त्या दिवशी मी त्याला तो कामावरून आल्यावर विष खायला दिलं आणि तो बेशुद्ध झाल्यावर वायरनं त्याचा गळा आवळून त्याची हत्या केली. मंडळी तिच्या कबुलीनंतर पोलिसांनी तिच्यावर गुन्हा दाखल करून तिला अटक केली. पण ते सगळं ऐकणाऱ्या उपस्थित पोलिसांच्या पण मेंदूला मुंग्या आल्या होत्या. सध्या वृषाली त्याबद्दल शिक्षा भोगत आहे. मंडळी लग्न ही व्यक्तीच्या आयुष्यातील एक नाजूक घटना असते, त्यामुळं विवाह निश्चित करताना अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे. चुकीच्या निर्णयामुळं गंभीर गुन्हे घडू शकतात. वास्तविक जीवनाला दुर्लक्षित करून आपल्या जोडीदाराबद्दल अवास्तव अपेक्षा असल्यामुळं वृषालीनं आपल्या नवऱ्याची हत्या केली. पण यामुळं आई वडील आपल्या मुलाला व एक भाऊ आपल्या भावाला मुकला. याला जबाबदार कोण? आपल्या वैयक्तिक अपेक्षेसाठी आपण कोणाचा जीव घ्यावा हा अधिकार कुठल्याच माणसाला नसतो. ही घटना ऐकल्यानंतर तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात लग्न करावं की नाही असा विचार आला असणार हे नक्की. पण घाबरून जाऊ नका. तुमच्या होणाऱ्या पार्टनरशी संवाद साधा, सगळं समजावून घ्या आणि मत विचार पटले तरच सोबत राहण्याचा निर्णय घ्या. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.